श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे गुरुवार, दिनांक आहे 27 नोव्हेंबर आणि या दिवशी आलेला आहे पहिलाच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत जे आहे तर ते महालक्ष्मीचे व्रत केले जाते. तर पहा, पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत हे प्रत्येक घरातील स्त्री ही करत असते. श्रावण महिन्याप्रमाणेच पवित्र मानला जाणारा हा मार्गशीर्ष महिना. या महिन्यामध्ये सकारात्मक लहरी खूप अधिक प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतात आणि या काळामध्ये आपण जे काही प्रभावी सेवा करतो, उपाय करतो, उपवास करतो त्याचे फळ हे आपल्याला अगदी 100% मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी म्हणजेच उद्या उंबरठ्यावरती लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी असा हा लक्ष्मीदीप लावायचा आहे. हा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, त्याचबरोबर घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू कोणती आहे, कशी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मीचे व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल असं मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचे व्रत जे आहे तर ते कुटुंबात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी यासाठी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील व्रत जर आपण श्रद्धेने मनोभावे जर केले तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हे जे गुरुवार आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यातील 5 किंवा 4 गुरुवार हे येत असतात. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. शेवटच्या गुरुवारी आपल्याला या मार्गशीर्ष महिन्याची जी काही उद्यापन आहे तर ते करायचं असतं. तर पहा, जे महालक्ष्मीचं व्रत आहे तर ते बऱ्याच स्त्रिया ह्या करत असतात आणि हे व्रत केल्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव हे निर्माण होते. कारण हे जे महामार्गशीर्ष महिना आहे तो अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये केले जाणारे व्रत वैकल्य यामध्ये आपल्याला 100% फायदा हा होत असतो. म्हणूनच आपल्याला काही प्रभावी उपाय देखील या दिवशी करायचे असतात.
तर पहा, हे गुरुवार आपण का करायचे असतात? तर आपल्याला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव निर्माण व्हावे, मुलांची प्रगती व्हावी, घराची प्रगती व्हावी, कोणतंही दुःख, अडचणी, संकट आपल्या घरामध्ये राहू नये, यासाठी महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हे गुरुवार जे आहेत तर ते करायचे असतात. हा मार्गशीर्ष महिना भगवान कृष्णांना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी भगवान श्रीकृष्णांची सुद्धा पूजा आराधना केली जाते. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करून त्यांचे संध्याकाळी विधिवत नैवेद्य त्यांना दाखवला जातो. यामुळे भगवान विष्णू, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय का करायचा आहे, हा उपाय कधी करायचा आहे? तर पहा, हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. अगदी 12 वाजण्याच्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, या उपाय केल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे? तर पहा, हा जर उपाय आपण उद्या आपल्या सकाळी घरामध्ये जर केला, उंबरठ्यावरती जर केला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करेल आणि माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो जर आपला सुशोभित असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे पैसा, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या जर आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल तर पैसा घरामध्ये येऊ लागतो. त्याचबरोबर जे अडीअडचणी आहेत, दोष असतील, काही नकारात्मकता असेल तर ती घराच्या बाहेर निघून जाते. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, घरामध्ये संपत्ती येण्याचे मार्ग जे आहेत तर ते कुठेतरी थांबले गेलेले आहेत. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात नाही. आपल्या घरामध्ये आत्ता पैसे येतात आणि लगेच दुसऱ्या क्षणाला ते पैसे खर्च होतात, म्हणजेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही. ती माता लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, त्याचबरोबर आपलं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जाऊ नये, आपल्या घरामध्ये नेहमी पैशांची भरभराट व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला कुणाकडूनही कर्ज घ्यावे लागणार नाही किंवा आपल्याला पैसा कुणाकडून उसना घ्यावा लागणार नाही, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामधील जे मुलं आहेत तर त्यांची प्रगती व्हायला सुरुवात होते, पतीची प्रगती होते आणि घरातील सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या सुखकर होण्यास सुरुवात होते. आणि म्हणूनच हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तात तुम्ही जरी उठले तरीसुद्धा चालेल. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र, हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करायला शक्य असेल तर नक्की करायचे आहेत. आणि त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. पूजा केल्याच्या नंतर जर तुम्हाला सकाळीच तुमच्या लक्ष्मीचं पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही व्रताची पूजा मांडणी सकाळी करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी 4 नंतर देखील करू शकता. तर तुम्हाला जसं करायचं असेल तुम्ही तसं करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद टाकायचे आहे, गोमूत्र टाकायचं आहे. हे पाणी तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे, उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती देखील शिंपडायचं आहे. म्हणजे जी काही नकारात्मकता आपल्या उंबरठ्यावरती घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन बसलेली आहे तर ती नष्ट होऊन जाईल. तिथे तुम्हाला तो पुसून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे, उंबरठा पुसायचा आहे, घराच्या बाहेरची जागा आणि घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्याच्या दोन्ही साईडला स्वास्तिक, लक्ष्मीची पावलं तुम्हाला काढायची आहे. त्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. तुमच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. त्याला सुद्धा तुम्हाला 4 बिंदू साईडच्या 2 रेषा देऊन त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. त्या रांगोळीवरती हळद कुंकू टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या रांगोळीच्या साईडनी दोन्ही साईडला उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्या दिव्यांना हळद कुंकू लावायचं आहे. आणि तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये थोडं पाणी मिक्स करून तुमच्या उंबरठ्यावरती 8 रेषा तुम्हाला काढायच्या आहेत, म्हणजेच 8 टिंब तुम्हाला द्यायचे आहेत. अष्टलक्ष्मीचं प्रतीक तुम्हाला काढायचं आहे, म्हणजेच तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नाव घेऊन तुम्हाला त्या लक्ष्मींची नावं जे आहेत तर ते टिंब स्वरूपात द्यायचे आहेत. म्हणजेच अष्टलक्ष्मी म्हणायचं आणि लगेचच तिथे तुम्हाला एक बिंदू काढायचा आहे, म्हणजेच कुंकवाचा एक बिंदू द्यायचा आहे. लगेच दुसरं टाकायचं तिथं धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, त्याचबरोबर संतानलक्ष्मी असे 8 लक्ष्मींची नावे तुम्हाला घ्यायची आहेत आणि ते बिंदू तुम्हाला द्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये लाल कलाव्याचे वात घालायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला एक लवंग, एक वेलची टाकायची आहे, 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या उंबरठ्याच्या म्हणजे तुम्ही दरवाजाकडे तोंड करून असाल तर त्या दरवाजाच्या तुम्हाला उजव्या साईडला तो दिवा लावायचा आहे. आता बघा, हा दिवा लावण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला थोडंसं उंबरठ्याच्या बाहेर उजव्या साईडला थोडीशी जागा जी आहे तर ती हळदी, थोडंसं हळदीमध्ये पाणी घालून ते गोलाकार पद्धतीने हळदीने ती सारवायची आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला छानपैकी रांगोळी काढायची आहे. त्यावरती तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून ठेवायचा आहे. त्या तांब्याच्या कलशमध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, एक सुपारी, एक नाणं टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला 5 आंब्याची पानं जी आहेत तर ती ठेवायची आहेत. त्या पानांवरती तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या कलशाला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. यानंतर त्या कलशावरती तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हळद कुंकू वाहायचं आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला उत्तर दिशेला तोंड त्या दिव्याचं वात येईल अशा पद्धतीने लावायचं आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते आणि माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी हा लक्ष्मीदीप आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. पद्धतीने असा हा लक्ष्मीदीप जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर अवश्य लावायचा आहे. लक्ष्मीच्या स्वागतासाठी असा लक्ष्मीदीप जर आपण गुरुवारच्या दिवशी लावला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी हसत प्रवेश करते आणि आपलं घर सोडून ती कुठेही जात नाही. त्यामुळे असा लक्ष्मीच्या स्वागतासाठी लक्ष्मीदीप तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर उंबरठ्याची पूजा देखील तुम्हाला करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तो लक्ष्मीदीप जो आहे तो त्यामध्ये तुम्हाला 1-2 कापराच्या वड्या टाकून ते तुम्हाला जाळून टाकायचं आहे आणि ते तुमच्या घराच्या बाहेरच तुम्हाला जाळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला तुळस सोडून तुमच्या घरातील कोणत्याही झाडांना द्यायचं आहे. जे काही साहित्य असेल, 1 रुपयाचं नाणं असेल, सुपारी असेल तर ते पुढच्या वेळेस गुरुवारच्या दिवशी लक्ष्मीदीप लावायला तुम्हाला ते तसंच जपून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे असं अवश्य करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.